तर सगळ्यात अगोदर माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ. तर आजची जी आहे गुरुवारची सुरुवात तर ती सकाळी जी आहे तर हळदी लेपनपासूनच केलेली आहे, कारण की गुरुवारच्या दिवशी जे आहे तर मी हळदी लेपन करतच असते आणि त्याचप्रमाणे शुक्रवारी देखील करत असते. तर तुम्ही बघू शकता आता माझं हळदी लेपन वगैरे झालं आहे. त्यानंतर मी जे आहे तर इथे पावले काढून घेतलेली होती लक्ष्मीची आणि अशा पद्धतीने जे आहे तर माझं हळदी लेपन हे झालेलं होतं. तर ही सगळ्या गोष्टी करताना जे आहे ना तर मनामध्ये एक वेगळीच प्रसन्नता असते. तर त्यासाठीच ह्या गोष्टी ज्या आहेत तर आपण जास्तीत जास्त घरामध्ये केल्या गेल्या पाहिजे, जेणेकरून लक्ष्मीचा देखील आपल्या घरामध्ये सदैव वास राहतो. तर चला तर मग आता वळूया आपल्या आजच्या व्लॉगकडे.
नमस्कार, मी दीपाली, दीपाली वर्ल्ड लाईफस्टाईलमध्ये तुमचं सगळ्यांचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता वाजलेत बघा सकाळचे साडेआठ आणि व्लॉगची सुरुवात सकाळी सकाळीच झालेली आहे आणि आज हे margashish guruvar, तर त्यासाठी जे आहे तर लवकर उठून सगळ्या काही गोष्टी आहेत तर ते पटापट आवरत होती. तर हळदी लेपन वगैरे जे आहे तर ते पण झालेले आहे आणि तुम्हाला देव्हारा पण दाखवते कसा दिसतोय. देव्हाऱ्यामध्ये पण मस्तपैकी फुलं, खूप छान फुलं निघले आणि शेवंतीचं जे नवीन रोप आणलेलं होतं मी तर त्या रोपाला पण खूप छान फुलं आलेली होती. तर त्याचे देखील जे आहे तर मी आज मस्तपैकी इथे फुले वाहून घेतलेली आहेत. तर तुम्हाला आहे ना बॅक साईडने दाखवते मी की आज देवघर आहे ना तर कसं दिसतंय म्हणून. तर तर तुम्ही बघितलंच असेल की देव्हारा किती सुंदर दिसतोय ते. आणि हे बघा इथं काय चालू आहे दीदीचा, काय झालं रडायला? हा हा तो लाडात आला जास्त, आता त्यांना उठला ना केव्हाच चालू त्याचं घे म्हणून, हो रडू नको. तर अजून चहा वगैरे बरंच काही आमचं बाकी आहे, तर चहा वगैरे घेते आणि त्यानंतर जो आहे तर ब्लॉग कंटिन्यू करते.
तर आजच्या दिवशी जे आहे तर मी देवीसाठी जे आहे तर घरीच वेणी बनवणार होती, कारण margashish guruvar प्रत्येक गुरुवारी काहीतरी वेगळं असावं असं तरी मला वाटतं. तर त्यासाठी माझी एक डोक्यामध्ये कल्पना आली आणि मी यूट्यूबवर देखील याच्या अगोदर बघितलेलं होतं. तर त्यासाठी म्हटलं चला आपण पण ट्राय करून बघूया. तर माझ्याकडे एक असा जाड पुठ्ठा होता, तर त्याला जो आहे तर मी राऊंड शेपमध्ये जो आहे जशी बाहेर आपल्याला विकत वेणी मिळते तर त्या पद्धतीच्या शेपमध्ये जे आहे तर त्याला कट करून घेत होती. आणि त्यानंतर जे आहे तर माझ्याकडे त्यासाठी घरामध्ये मी जे आहे तर आंब्याची पाने आणून ठेवलेली होती. तर आंब्याच्या पानांचा वापर आणि त्यानंतर जे आहे तर फुलांचा, शेवंतीच्या फुलांचा वापर जो आहे तर तो मी इथे आजच्या वेणीसाठी करणार होती. तर त्याला तुम्ही बघू शकता माझ्याकडे असं पुट्टा होता, तर त्याला मी कट करून घेतलं. आणि त्यानंतर हे जे आहे तर माझ्याकडे डबल टेप होतं, तर डबल टेपनी चांगलं पटकन व्यवस्थित चिटकेल त्यासाठी जे आहे तर मी इथे त्याचा वापर केलेला होता. तर तुम्ही त्याच्यासाठी जर ग्लू किंवा गम असेल तर त्याचा देखील वापर करू शकता. तर मी सगळ्यात अगोदर सगळ्यात मोठं पान जे होतं तर ते अगोदर मध्यभागी लावून घेतलं आणि त्यानंतर जे आहे तर अशी छोटे छोटे साईजमध्ये जे आहे तर बाकीची पाने जी आहे तर ती इथे लावून घेतली. तर असं काहीतरी वेगळं करता येईल ना तर आपल्याला पण खूप छान वाटतं की आणि स्वतःच्या हाताने केलेलं असलं ना तर त्याच्यामध्ये एक वेगळीच म्हणजे वेगळाच एक आनंद असतो की आपण काहीतरी घरी स्वतः बनवलेलं असलं तर असं वाटतं की हां आपण म्हणजे काहीतरी येतं आहे आपल्याला, आपण करू शकतो. तर मी देखील एक जे आहे तर असं ट्राय करून बघितलं. तर तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये ना मस्तपैकी अशी छोटी छोटी आंब्याची जी पाने ती लावून घेतली आणि त्यानंतर जे आहे तर इथे मी डबल टेपनी जे आहे तर व्हाईट कलरची शेवंतीची फुले आणि त्याच्यानंतर जे आहे तर ऑरेंज कलरची येल्लो कलरची जी होती तर त्या शेवंतीच्या फुलांचा वापर केला आणि त्याला देखील डबल टेपनी जे आहे तर इथे पॅक करून घेतलं. तर अशा पद्धतीने जे आहे तर माझी इथे वेणी रेडी झालेली होती.
तर त्या अर्थाने नंतर जे आहे तर पूजेला सुरुवात होते. तर मी जे आहे तर इथे सगळ्यात अगोदर तांदूळ आणि जो आहे तर वर्तुळ काढून घेतलेला होता आणि त्यावर जे आहे तर आपण कलश स्थापना करणार होतो आणि त्यानंतर देवीचा हा मुखवटा होता तर तो बसवून घेतला मी त्यावर. आणि त्यानंतर माझ्याकडे रेड कलरचे वस्त्र आहे तर ते देखील त्यांना परिधान केले आणि अगदी साधे आणि सिंपल पद्धतीने जे आहे तर मला देवीला आज तयार करायचं होतं. तर त्याच पद्धतीने जे दागिने होते तर ते देखील मी त्यांना घालून घेतले. तर हे माझ्याकडे एक नथीचा दागिना आहे तर तो मी इथे वापरलेला होता, घातलेला होता देवीला. आणि त्यानंतर जे आहे तर माझ्याकडे ही छोटीशी गोल्डन ज्वेलरी होती तर ती देखील मी तिथे त्यांना जे आहे तर ती घालून घेतली. आणि आधी सा साधे आणि सिंपल पद्धतीने जे आहे तर मी आज देवीचा शृंगार केलेला होता. पण मग त्याच्यामध्ये एक वेगळा आनंद हा होता की आपण घरच्या घरी जे आहे तर देवीसाठी वेणी तयार केलेली आहे, तर ती वेणी देखील मी त्यांना लावून घेतली. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की देवीचं जे सौंदर्य होतं ते अधिकच खुलून दिसत होतं. आणि यामध्ये ना एक वेगळा आनंद होता की स्वतः हाताने तयार केलेली आहे, त्यामुळे ना तर म्हणजे बाजारातून काही गोष्टी आणले त्याच्यापेक्षा आपण स्वतः जर काही घरी केलं तर त्या गोष्टीमध्ये एक वेगळाच आनंद आपल्याला मिळत असतो. तर अशा पद्धतीने माझी पूजा जी आहे तर ती संपन्न झाली होती.
तर आता वाजलेत बघा पावणे एक आणि माझी ना तर गुरुवारची मार्गशीर्षची जी पूजा आहेत ना तर ती पण झालेली आहे. आणि मी आता इकडे मस्तपैकी ना तर साबुदाणा करायला घेते, कारण की या उपवासाला तर फळं वगैरे दूधच चालतं, पण आहे ना मी फराळाचं करते, कारण मला ना लगेच अशक्तपणा वगैरे येऊन जातो, लगेच हातपाय थरथर वगैरे करायला लागतात, त्याच्यासाठी म्हटलं फराळाचं करावं. आणि त्यांनाही साबुदाणा खायचं आहे, तर ते म्हणे पटकन करतात, आता लवकर मस्तपैकी जे आहे तर साबुदाणा करते आणि त्यानंतर व्लॉग जो आहे तर तो कंटिन्यू.
तर
आता वाजलेत बघा दुपारचे तीन आणि विराजचं चालू आहे की ना मला मस्तपैकी ना लस्सी करून दे. काय प्यायचंय तुला?
लस्सी.
त्याला आहे ना तर लस्सी प्यायची आहे, कारण की ना तो मागत होता साखर, साखरमध्ये दही टाकून दे म्हणून, पण अचानक त्याच्या लक्षात आलं तर मग मला म्हणतो मम्मा प्लीज लस्सी करते का, आणि तो म्हटला तर मला पण इच्छा झाली, तर चला आता मग पटकन मस्तपैकी ना तर अगदी साधे सिंपल पद्धतीने लस्सी बनवते आणि सोबत तुमच्यासोबतही शेअर करते.
मी जे आहे तर इथे सगळ्यात अगोदर आहे ना तर माझ्या अंदाजाप्रमाणे दोन जणांना दोन ग्लास होईल या पद्धतीने इथे दही टाकून घेतलेलं होतं. आणि त्यामध्ये मी जे आहे तर इथे दुधाचा वापर करत होती, थंड दूध घेतलेलं होतं. तर लस्सीमध्ये कधी बॅलन्स करायसाठी जे आहे तर आपण दुधाचा वापर केला पाहिजे. आपण जेव्हा बाहेरची लस्सी घेतो ना तर त्यामध्ये देखील दुधाचा वापर केलेला असतो, ज्यामुळे त्याला फेस वगैरे पण तुम्ही बघू शकता खूप छान येतो. तर त्यामध्ये मी नंतर साखर टाकून घेतली आणि त्याला जे आहे तर मिक्सरला फिरवून घेतलं. आणि सोबतच मी विदितला बोलवते, कारण विदित आहे ना मिक्सरच्या आवाजाला खूप घाबरतो. तर आमची लस्सी रेडी होती इथे.
तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि देवाजवळ जे आहे तर दिवाबत्ती वगैरे सगळं काही झालेलं आहे माझं. आणि इकडं मस्तपैकी जे आहे तर तूप बनवण्यासाठी ठेवलेलं होतं. आठवड्याभराची साय असते तर ती साय जी आहे तर आत्ताच मिक्सरला फिरून घेतली, मस्तपैकी लोणी तयार केलं आणि त्यानंतर आता जे आहे तर टाकलेलं इथं बनवण्यासाठी. काय बेटा काय? आणि हे ना विदित इतका बोर करतोय ना मला, इतका बोर करतोय ना, नुसतं आपलं नाटक नाटक चिडणं रडणं बस झालं. चल चला तर आता देवी देवीसाठी पण काही नैवेद्य वगैरे बनवायचे तर अगोदर जे आहे तर आता त्याला घेते अगोदर. हा रडू नको बेटा, काही नाही काही नाही, आले मी. त्याला वाटतंय घ्या म्हणून. तर चला तर मग आता ब्लॉग जो आहे तर थोड्या वेळाने कंटिन्यू करते. भुवा करू का? भुवा करा बस, मी भुवा करते. हा कुठे विदित? विदित कुठे? वा! परत हा, परत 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 हा, लपून राहा. आपण हाईड अँड सीक खेळू आपण. हा वन टू थ्री. आता कुठं? आता कुठं? आता दुसऱ्या ठिकाणी लपा. आता दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणी कुठं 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 लपणार आहे? कुठं कुठं लपणार आहे? कुठं लपणार आहे? तिकडे लपा आता. तिकडे लप, तिकडे तर लपा तुम्ही, तिकडे लपा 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 पटकन हा, मी सापडते. हा वन टू थ्री. तर आता वाजले बघा रात्रीचे दहा आणि इकडे विदित पण झोपलेला आहे, तिकडे विराज पण झोपला आहे. तर आजचा जो व्लॉग आहे तो मी इथे संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना, भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.